हृदयाची तपासणी बालाजी हॉस्पिटल मुंबई इथं मोफत शस्त्रक्रिया होणार शिवसेनेचा उपक्रम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या साठाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रात हिराक आरोग्य वर्ष साजरा होत आहे यानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रात सुरू असलेले आरोग्यविषयक उपक्रम कौतुकास्पद आहेत असं मत प्रसिद्ध सिने निर्माते संदीप मोहिते पाटील यांनी व्यक्त केले करमाळा येथील लहान मुलांच्या हृदयाच्या तपासणी आरोग्य शिबिरात ते बोलत होते यावेळी व्यासपीठावर भाजप जिल्हा सरचिटणीस गणेश छुटे प्रमुख डॉक्टर गौतम रोडे बाळासाहेब वाघ सतीश रुपणमर ओबीसी आघाडी अध्यक्ष अंकुशराव जाधव युवासेना उपजिल्हा प्रमुख चंद्रकांत राखुंडे वैद्यकीय कक्षप्रमुख दीपक पाटणे नागेश शेंडगे अजय पुराणिक आदीजण उपस्थित होते एकनाथ हिरक आरोग्य वर्ष मुक्ताई मंगेश वाढदिवसानिमित्त करमाळा शहर व तालुक्यातील लहान मोफत मोफत व आयोजन करण्यात आले होते यावेळी सत्तेचाळीस लहान मुलांची नोंदणी करण्यात आली असून ज्या लहान बच्चूंना पुढे शस्त्रक्रियेची गरज असेल त्यांना मुंबई येथील प्रसिद्ध बालाजी हॉस्पिटल इथं मोफत शस्त्रक्रिया केली जाणार आहे उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षा प्रमुख मंगेश चुवटे यांची ज्येष्ठ कन्या मुक्ताई मंगेश चुवटे हिच्या वाढदिवसाचं औचित्य साधून लहान मुलांकरता डी इको तपासणी उदय शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आले होते या शिबिरात करमाळा तालुक्यातील व शहरातील शंभर पेक्षा अधिक मुलांची नोंदणी झाली या सर्व मुलांची तपासणी मुंबईतील प्रसिद्ध बालाजी हॉस्पिटल करण्यात आली ज्या मुलांना शस्त्रक्रियेची गरज लागणार आहे त्यांना जाण्यासाठी मोफत सेवा उपलब्ध करण्यात आली असून शस्त्रक्रिया देखील मोफत करण्यात आली आहे शिबिराला करमाळा उपजिल्हा रुग्णालय व राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम टीमनं अहोरात्र मेहनत घेतली आहे त्यांच्या सहकार्यानं मुलांची नोंदणी होत पालकांना मोठा दिलासा मंगेश आपल्या स्वतःच्या मुलीचा वाढदिवस धुमधडाक्यात किंवा कुठलाही गाजावाजा न करता समाजातील दुर्बल घटकातील मुलांसाठी जीवनदायी आरोग्य शिबिर राबवत एक मूर्तीमंत उदाहरण देणारे मंगेश चिवटे माणूस की जपणारे आहेत राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व कल्याण लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय संसदरत्न खासदार माननीय डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या सूचनेवरून महाराष्ट्रभर एकनाथ हिरक आरोग्य वर्ष अंतर्गत विविध शिबिरं आयोजित करण्यात येत आहेत त्या अंतर्गत आजच्या शिबिराचं आयोजन करण्यात आले होते